आपलं नाव सांगाल का?
जय भीम, जय महाराष्ट्र. माझं नाव किशोर रामचंद्र जाधव.
आज आपण गट विकास अधिकारी यांना ग्रामपंचायत मोखाणे कसारा या ग्रामसेवकाच्या विरोधात उपोषणाचा आपण जो पत्र दिलेला आहे, त्याबाबत आपण काय सांगाल?
मी त्यांच्या विरोधात असं पत्र दिलं होतं का मी ज्यावेळेस इथं आलो होतो, जिल्हाधिकाऱ्यांनी मला 19 तारखेला आदेश दिले होते का काम बंद करण्याबाबत. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांनी पण आदेश दिले होते आणि तहसीलदार साहेबांनी इथं BDO साहेबांना पण आदेश दिले होते.
कसले आदेश दिले होते, कुठल्या कामासंदर्भात?
कसारा ग्रामपंचायत मोखवण्यामध्ये जे स्मशानभूमी बांधण्याचं काम चालू आहे ते थांबवण्याबाबत त्यांनी आदेश दिले होते. आणि त्याच्यानंतर इकडे जे राजू भोसले आहेत, सहाय्यक BDO, तर त्यांनी मला तसं पत्र दिलं होतं का ग्रामपंचायतची त्याच्यामध्ये मोजणी करायला लावलेली आहे, त्यांची जागा त्यांना ॲक्वायर करायला लावलेली आहे आणि जागा निश्चित झाल्याच्यानंतर त्यांनी बांधकाम करावं असं त्यांना स्पष्ट आदेश असतानासुद्धा त्यांनी जिल्हाधिकाऱ्याचा आदेश, तहसीलदार साहेबांचा आदेश आणि माननीय आपले गट विकास अधिकारी मॅडम यांचा आदेश यांना त्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. मग याचा अर्थ काय होतो का ग्रामपंचायतचे जे अधिकारी आहेत ते मनमानीपणाने का कार्यक्रम करतात.
ग्रामपंचायतला कोणते अधिकारी आहेत?
तिथे आहेत ग्रामसेवक आमच्या इथे दिनेश पाकळे. ते मी उपोषणाला याच्यासाठी बसलेलो आहे का त्यांना निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी मी 8 तारखेला इथे पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसणार आहे.
सदर येत्या 8 तारखेला मान्य जाधव हे उपोषणाला बसत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.